आपण बघत आहात AKP news Marathi. आपला आवाज, आपली ताकद. सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. AKP news Marathi.
अंमली पदार्थ विक्रेत्याविरोधात उपनगर पोलिसांनी मोठी कारवाई करत सराईत गुन्हेगारसह दोघांकडून अंमली पदार्थ आणि शस्त्रसाठा जप्त केला असल्याची माहिती पोलीस उपायुक्त किशोर काळे यांनी दिली. दुर्गा माता मंदिर परिसरातून दोन संशयितांना पकडत पोलिसांनी एमडी अंमली पदार्थ, रोख रक्कम, मोटरसायकल आणि मोबाईल असा सुमारे 1,18,000 रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत केला. चौकशीतून उघडकीस आलेल्या सराईत गुन्हेगाराकडून तब्बल 10 ग्रॅम एमडी आणि दोन गावठी कट्टे असा 56,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. उपनगर पोलिसांच्या गुन्हे शोध पथकातील पोलीस कर्मचारी सूरज गवळी यांना गुप्त माहिती मिळाल्यानंतर दुर्गामाता मंदिर, जुना सायखेडा रोड परिसरात वरिष्ठ पोलीस निरीक्षक जयंत सिरसाट यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे शोध पथकाचे पोलीस अंमलदार पोलीस उपनिरीक्षक प्रभाकर सोनवणे, पोलीस हवालदार संदीप पवार, विनोद लखन, गौरव गवळई, प्रशांत देवरे, पंकज करपे यांनी सापळा रचला. पथकाने सौरभ दिगंबर महाले, वय 27, राहणार धात्रक फाटा, नाशिक आणि कौस्तुभ धनंजय इखनकार, वय 24, राहणार दुर्गा माता मंदिराच्या पाठीमागे, जेल रोड, नाशिक रोड या दोन संशयितांना शिताफीने ताब्यात घेतले असता त्यांच्या अंगझडतीतून 5 ग्रॅम एमडी, रोख रक्कम 9,000, मोटरसायकल, मोबाईल असा 1,18,000 रुपयांचा मुद्देमाल मिळून आला. त्यांच्या चौकशीतून मुख्य पुरवठादार इर्शाद चौधरी या सराईत गुन्हेगारास ताब्यात घेण्यात आले. जय भवानी रोड परिसरात राहणाऱ्या सराईत गुन्हेगाराकडून 5 ग्रॅम एमडी आणि दोन गावठी कट्टे असा 56 हजारांचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला. त्याच्यावर तब्बल पाच गंभीर गुन्हे दाखल असल्याची पोलिसांनी माहिती दिली. या धडक कारवाईत पोलिसांनी एकूण 1,74,100 रुपयांचा अंमली पदार्थ आणि शस्त्रसाठा जप्त केला. उपनगर पोलिसांच्या या मोहिमेमुळे शहरातील अंमली पदार्थ विक्रेत्यांमध्ये खळबळ उडाली असून या अवैध धंद्याला मोठा आळा बसेल असा विश्वास पोलिसांनी व्यक्त केला आहे.
पोलीस आयुक्तालयाअंतर्गत उपनगर पोलिसांच्या हद्दीमध्ये एक एमडी ड्रगची कारवाई करण्यात आलेली आहे. त्या संदर्भामध्ये आमचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक शिरसाट साहेब यांना मिळालेल्या गोपनीय माहितीवरून एका ठिकाणी दोन इसम त्या ठिकाणी येणार आहेत आणि त्यांच्याकडे एमडी ड्रगचा साठा आहे आणि ते विक्री करता येत आहेत अशी माहिती मिळाली होती. अशी जी माहिती आहे ती आमच्या डीबीचे पीएसआय सोनवणे साहेब यांना मिळाली होती. त्याच्यावरून त्यांनी वर्कआउट केली आणि त्या ठिकाणी जेव्हा आम्ही शोध घेतला किंवा सापळा रचला असता त्या ठिकाणी दोन इसम आहेत ज्यांची नावं आहेत, एक आहे सौरभ दिगंबर महाले आणि दुसरा आहे कौस्तुभ धनंजय एखनकर. हे दोन त्या ठिकाणी आरोपी आम्हाला मिळून आले. त्यांच्याकडून 5 ग्रॅम MD त्या ठिकाणी इनिशियल स्टेजमध्ये हस्तगत करण्यात आलं. फर्दर सदर गुन्ह्याचा अधिक सखोल तपास केला असता किंवा सदर आरोपींकडे विचारपूस केली असता अधिक सखोल तपास आणि परत त्याच्यामध्ये त्यांनी ते MD कुठून आणलं आणि यातल्या फर्दर लिंक्स जेव्हा आम्ही पुढे गेलो तेव्हा त्याच्यामध्ये रेकॉर्डवरचा एक आरोपी आहे इर्शाद चौधरी ज्याचं नाव आहे, तो त्या ठिकाणी आम्हाला त्याच्या लिंक्स त्या ठिकाणी आढळून आले आणि त्याला देखील सदर गुन्ह्याच्या तपासामध्ये ताब्यात घेतलेला आहे. त्याला जेव्हा शोधायला आमचे लोक गेले तेव्हा त्या ठिकाणी त्याच्या पोझिशन मधून पण साधारणपणे 5 ग्रॅम MD आणि 2 गावठी पिस्टल्स त्या ठिकाणी मिळालेले आहेत. सदरची कामगिरी ही आमचे उपनगर पोलीस यांचे PI Shirsat साहेब, डीबीचे आमचे PSI Sonawane साहेब आणि त्यांच्या सर्व टीमने केलेली आहे. याच्यामध्ये जी टीप आहे ती आमचे पोलीस अंमलदार सूरज गवळी यांना मिळाली होती आणि एकूणच या सगळ्या गुन्ह्यामध्ये एकूण 1,74,000 रुपयाचा मुद्देमाल त्या ठिकाणी जप्त करण्यात आलेला आहे. आता याच्यामध्ये फर्दर ह्यातले आरोपी जे आहेत ते रेकॉर्डवरचे क्रिमिनल्स आहेत, त्याच्याविरुद्ध जवळपास विरुद्धचे 5 गुन्हे देखील त्या ठिकाणी आहेत असं निष्पन्न झालेलं आहे. त्यामुळे याच्यामध्ये आणखीन त्यांनी तो जे काही हे अंमली पदार्थ आहेत ते कुठून आणले होते आणि फर्दर याचा कशा पद्धतीने त्यांचं रॅकेट होतं आणि कशा पद्धतीने त्याचं डिस्ट्रीब्युशन नेटवर्क होतं याच्या बाबतीत आम्ही अधिक सखोल तपास त्या ठिकाणी करत आहोत. ती हा चौधरी जो आहे रिसेंटलीच उपनगर पोलिसांच्या हद्दीमध्ये त्या ठिकाणी क्रॉस फायरिंग झाल्यानंतर गुन्हा दाखल झाला होता. अनफॉर्च्युनेटली त्याच्यामध्ये त्याला बेल मिळाल्यामुळे तो बाहेर आला होता आणि परत आल्यानंतर त्यांनी त्याच्या क्रिमिनल ऍक्टिव्हिटी सुरू केल्या होत्या. मात्र तरी परंतु आता त्याच्यावरती फर्दर जी आहे ती स्टर्न प्रिव्हेंटिव्ह ऍक्शन आम्ही त्या ठिकाणी घेण्यासंदर्भात प्रयत्नशील आहोत आणि त्या ठिकाणी आता यापुढची कारवाई त्या ठिकाणी करीत आहोत.
AKP न्यूजसाठी ब्युरो चीफ अनवर खान पठाण, नाशिक.